जो महाराष्ट्रात साजरा होत आहे त्या संदर्भात आपल्याशी संवाद साधतो आहे. महाराष्ट्रामध्ये 1 सप्टेंबर 2024 पासून राष्ट्रीय पोषण माहाच्या सुरुवात झालेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक अंगणवाड्यांमध्ये ॲक्टिव्हिटी होत आहेत आणि आज आपण जवळपास 1 कोटी 68 लाख ॲक्टिव्हिटीज आतापर्यंत जन आंदोलन बोर्डवर, डॅशबोर्डवर अपलोड केलेल्या आहेत. माझं आपल्याला या निमित्तानं आव्हान राहील की हा जो राष्ट्रीय पोषण माह आपण साजरा करतो आहोत, हा फक्त उत्सव म्हणून न राहता हा आपल्या सवयीचा भाग आपण केला पाहिजे, ज्याच्यामध्ये महिलेच्या आणि बाळाच्या आरोग्याची आपण काळजी घेतली पाहिजे. ती कशी काळजी घेतली पाहिजे, तर केंद्र सरकारने 5 सूत्र दिलेले आहेत. मला वाटतं त्या 5 सूत्रावर जर आपण लक्ष केंद्रित केलं, ज्याच्यामध्ये बाळाच्या पहिल्या 1000 दिवसाचा उल्लेख आहे की ज्यामध्ये आपण योग्य काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर अतिसाराचं योग्य व्यवस्थापन आपण केलं पाहिजे. एक संतुलित आणि पोषक आहार त्या पहिल्या 1000 दिवसामध्ये त्या महिलेला आपण दिला पाहिजे. त्याच्यानंतर इतर ज्या गोष्टी याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत त्यामध्ये महत्त्वाची ॲनिमिया प्रिव्हेन्शनची गोष्ट त्याच्यामध्ये आहे, त्याच्यावर मला वाटतं आपण काम केलं पाहिजे. आणि वैयक्तिक स्वच्छता आणि परिसर स्वच्छता या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर मला वाटतं या 5 सूत्रीचा वापर करून आपण आपलं राज्य कुपोषणमुक्त करू शकतो. आणि याच्यामध्ये सगळ्या जनतेने सहभागी झालं पाहिजे, सगळ्या समाजाने सहभागी झालं पाहिजे, तरच मला वाटतं हा आपण कुपोषण मुक्तीकडे खऱ्या अर्थानं जाऊ शकतो. धन्यवाद.